सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आज ज्या विषयावर मी आपल्याशी बोलू इच्छितो तो विषय गंभीर आहे आणि क्लेशदायक आहे. क्लेशदायक अशा करता आहे की भारतासारख्या जगातल्या सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या आणि मदर ऑफ डेमोक्रेसी समजल्या जाणाऱ्या देशाच्या पंतप्रधानांनी असं बोलावं का? मला फार प्रश्न पडला आणि याचे क्लेश झाले. आपण याच्यावर नक्की विचार करा की पंतप्रधान आपले आहेत, आपल्याला त्यांना निष्ठा पाहिजे आहे, त्यांचा उदो उदो करायचा इच्छा आहे, पण त्यांनी पण नीट वागलं पाहिजे ना. राजस्थानमधल्या प्रचारसभेमध्ये निवडणुकीच्या ते काय म्हणाले?
पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. भाइयों बहनों, ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे, यहां तक जाएंगे, मैं कहने आया हूं.
एक तर म्हणाले की काँग्रेसचा जाहीरनामा जो आहे तो मुस्लिम लीगचा आहे. म्हणजे हे धादांत खोटं आणि वाह्यात विधान. त्याच्यानंतर म्हणाले की मनमोहन सिंग असं म्हणाले होते, हेही धादांत खोटं, की देशातल्या संसाधनावर, संपत्तीवर पहिला हक्क मुसलमानांचा आहे. म्हणजे फर्स्ट चार्ज नावाची एक गोष्ट असते बँकेत, म्हणजे पहिल्यांदा ते दिलं जातं आणि मग दुसरा चार्ज असेल ते त्याला उरलं काही तर देतात. तर फर्स्ट चार्ज, पहिला हक्क मुस्लिमांचा आहे असं पंतप्रधान असताना मनमोहन सिंग म्हणाले नव्हते. मोडतोड केले. ते असं म्हणाले होते की भारताच्या संसाधन आणि संपत्तीवर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अल्पसंख्याक, गरीब लोक या सगळ्यांचा हक्क आहे असं वाक्य म्हणलं. यांनी सांगितलं की ते असं म्हणाले आणि पुढं त्यांनी मल्लीनाथी केली त्याच्यावर, म्हणजे स्वतःची अक्कल पाजळली. ते म्हणाले म्हणजे आता जर काँग्रेसचं राज्य आलं तर ते तुमचं सोनं नाणं मेरे भाई और बहनो माताओ असं म्हणत तुमचं सोनं नाणं मंगळसूत्र सगळं काढलं जाईल, ते एकत्र गोळा केलं जाईल आणि ज्यांना 5-10 मुलं आहेत, जे 4 बायका करतात त्यांना ते दिलं जाईल. म्हणजे हिंदूंकडनं सगळे मालमत्ता काढून मुसलमानांना वाटण्यात येणार आहे, हे त्यांनी सांगितलं. हे बरोबर आहे का? आणि मग त्यांनी मेरे भाई बहनों बोलो, आप दोगे क्या आपका सोना, आपकी मालमत्ता? मग लोक म्हणले नाही वगैरे असं. मग बोलो बोलो असं करून ते त्यांची जी नेहमीची स्टाईल आहे त्याप्रमाणे त्यांनी लोकांकडनं बदलून घेतलं की आम्ही हिंदूंचं काहीही मुसलमानांना देणार नाही. हा परफॉर्मन्स इतका वाह्यात होता आणि देशाला घातक होता. याच्यामुळे, ह्या प्रवृत्तीमुळेच देशाचे तुकडे झाले ना, की हिंदू मुसलमान वेगळे आहेत, वेगळे आहेत असं. आणि त्यामुळे जिना निर्माण झाला मुसलमानामध्ये आणि इकडे निर्माण झाले सावरकर, त्याच्यानंतर हे हिंदुत्ववादी, हे आम्हाला हिंदू राष्ट्र पाहिजे असं म्हणलं त्यांना मुस्लिम राष्ट्र पाहिजे, तर ते एकमेकाला आधारच देत होते. बंगालमध्ये आणि सिंधमध्ये हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग यांची संयुक्त मंत्रिमंडळ होती या फाळणीच्या वेळेला. तर पुन्हा देशाचे तुकडे करायचेत का? मग असं जर असेल तर मोदी जे मध्ये भूलतापा मारताना परिवारवादावर बोलले त्यावेळेला लालू प्रसाद यादव म्हणाले,
ये मोदी क्या है? मोदी को, मोदी कोई चीज है क्या? ये नरेंद्र मोदी आजकल परिवारवाद पर हमला कर रहे हैं. अरे भाई, तुम बताओ ना कि तुमको क्यों परिवार में कोई संतान नहीं हो तुमको हुआ, बताओ. ज्यादा संतान होने वाले लोगों को बोलता कि परिवारवाद है, परिवार के लिए लोग लड़ रहे हैं. तुम्हारे पास परिवार नहीं है और तुम्हारी माताजी जब, और तुम हिंदू भी नहीं है, तुम्हारी माताजी का जब देहावसान हो गया तो हर हिंदू अपने मां के शोक में केस दाढ़ी बनवाता है, दाढ़ी छिलवाता है.
क्यों नहीं छिलवाया बताओ, क्यों नहीं छिलवाया? देश भर में नफरत फैला रहे हो।
त्याला परिवार नाही नसेल म्हणून तो परिवारवाद परिवारवाद बोलतो. तर परिवारात का नाही मुलं बाळांचा विचार करू, असं साधं बोलले. तर हे म्हणले माझा मोठा परिवार आहे, मेरा परिवार तो 140 करोड भारतीय आहे. मग 140 करोडमध्ये 22 कोटी मुसलमान समाविष्ट होत नाही काय? देशाचा इतक्या सर्वोच्च पदावर बसलेला जो असतो तो एका पक्षाचा नसतो, तो सगळ्या देशाचा आहे. या अर्थानं ते माझा परिवार आहे असं म्हणले. म्हणून सबका साथ सबका विकास सबका विश्वास अशा थापा मारल्या आणि असं गदगदून आलं काही मूर्ख लोकांना की आता मला भाऊ मानतायत, मला त्यांच्या परिवारातलं मानतायत, त्यांच्या कुटुंबातलं मानतायत. मग या कुटुंबातून 22 कोटी भारतीय कसे वगळतात? ही हिंदू मुस्लिम फूट काय आहे? तर याचा आपल्याला विचार करायला पाहिजे. आणि असा माणूस ह्या पंतप्रधानवर असा पंतप्रधान पदावर असावा का नसावा याचा विचार नेमक्या याच निवडणुकीच्या काळात आपल्याला करून मग आपलं मतदान टाकायचं आहे, विवेकानं मतदान करायचं आहे. असा मनुष्य देशाला चालेल का? तो देशामध्ये दंगे धोपे घडवील आणि शेवटी विभाजन होईल देशाचं. तर असा मनुष्य आपल्याला एक क्षणभरही तिथं असायला नको असं मला तरी वाटलं. आपल्याला काय वाटतं आपण बघा. आणि म्हणजे ह्या थापा मारल्या, आम्हाला फसवतो तुम्ही वेळ प्रसंगी. एकदा सांगितलं माझा 140 करोडो लोकांचा सर्व भारतीयांचा माझा परिवार आहे, इतका माझा मोठा परिवार. आता असं म्हणतात हिंदू मुस्लिम डिव्हिजन करतात. या सगळ्याचं कारण काय? या सगळ्याचं कारण असं दिसतंय की यांची बुद्धिमत्ता आता निखळलेली आहे, मार खाल्लेली आहे त्या बुद्धिमत्ते. पण असं कुठल्याही हुकुमशांचं होतं, ज्यावेळेला त्याला अंदाज लागतो की आपली सत्ता जाणार तर तो ते सत्ता सोडायला तयार नसतो आणि त्यावेळेला तो संभ्रमित होतो. तर हा भ्रमित झालेला माणूस, सर्व इलेक्शन एकट्याचे जीवावर घेणारा माणूस, इतका आत्मविश्वासाने बोलणारा माणूस, आता इतका आत्मविश्वासहीन होऊन एखाद्या चौकातल्या गुंडाप्रमाणे का बोलतो असा प्रश्न पडला. तर त्याचा असं आहे की जी ह्या निवडणुकीची जी पहिली मतदानाची फेरी झाली 19 तारखेला, त्या दिवशी मतदान कमी झालं. आजपर्यंत काय पाहिलं मागच्या निवडणुका, तर विधानसभेला जे प्रमाण मिळालं मतदानाचं भाजपला, काय 37.5 वगैरे असं मिळालं, आणि काँग्रेस काय 1-2 टक्क्यांनी पुढे मागे. आणि लोकसभेला मात्र 14%, 17%, 18% अशी वाढ यायची. हा मोदींच्या गर्वाचा भाग आहे की भाजपची मतं 37% आहेत, पण माझी मतं 60% आहेत. म्हणजे 37 वजा केल्यानंतर उरलेली सर्व मोदींची मतं आहेत. तर ही मोदी लाट आहे आणि त्याच्यामधून त्यांच्यामध्ये एक असा विश्वास म्हणा, गर्व म्हणा, अहंकार निर्माण झाला की भारताच्या इलेक्शन मी BJPच्या नावाने नाही लढणार, माझ्या स्वतःच्या एकट्याच्या बळावर सगळी तिकीटं मी ठरवणार. आणि त्यांनी जिंकून दाखवलं एकदा दोनदा. त्यामुळे मग भाजप लोकांनी आपले हक्क, आपलं स्वातंत्र्य त्यांच्या पायापाशी समर्पित केलं. आपलं डोकं चालवायचं नाही, मोदींच्या डोक्यानं सगळं वागायचं असं त्यांनी ठरवलं. ते अंधभक्त झाले. आणि होता होता काहीच करायचं नसतं आणि सगळं श्रेय द्यायचं असतं, तेव्हा त्याला देव मानतात. म्हणजे देवाने केलं असं, तर त्यांना विष्णूचा अवतार मानायला लागले. म्हणजे त्यांच्याबरोबर मतभेद होणं हे शक्यच नाही अशी भाजपची अवस्था झाली. प्रत्यक्षात कॅन्डिडेट मिळेना, कॅन्डिडेट दुसऱ्या पक्षातून आणावं लागले, आयात करावे लागले, असेही सगळं. आणि पहिल्या मतदानामध्ये मतदानाची टक्केवारी नेहमीपेक्षा कमी झाली आणि त्याच्यात सर्वात जास्त करेक्ट माहिती तपास यंत्रणांमार्फत मोदींनाच असणार. त्यांना गुप्त हेराकडनं, गुप्तहेर यंत्रांकडनं सगळी माहिती मिळाली असणार. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की इथे आपली लाट तर नाहीच आहे, पण त्याचबरोबर भाजपचंही मतदान कमी होत आहे. म्हणजे राम मंदिराची लाट आणायची होती म्हणून राम मंदिराचा एवढा तमाशा केला, म्हणजे त्या रामाला सुद्धा आवडलं नसतं इतकं हे केलं. आणि राम माझा एकट्याचा आहे असं दाखवून मी तुम्हाला भारताला राम आणून देतोय अशी भूमिका घेऊन, म्हणजे रामाच्या पेक्षा जास्त मी सामर्थ्यवान आहे. रामाला 500 वर्षामध्ये कोणी आणलं नाही, मी आणलं राम आणि ते मंदिर बांधलं. आणि त्यांना वाटलं ह्या लाटेवर आपण आरूढ होऊ, पण प्रत्यक्षामध्ये असं सर्वे झाला तर राम मंदिराचा परिणाम फक्त 2% मतदानावर आहे. म्हणजे एवढं काय नाही, लोक म्हणतात रामाची भक्ती आम्ही करू, पण याचा अर्थ मोदीने त्यांना आणलं कसा? राम आधीच आहे, मोदी नंतरचे आहेत. हे सगळं झालं. नंतर धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा नेहमीचा डाव यावेळेला चाले ना, कारण लोकांना यांच्या भाषणाचा कंटाळा आला.
तेच तेच भाषण बोर व्हायला लागलं. म्हणजे अशी बातमी आली की आज दिवसभरामध्ये सलग 10 तासामध्ये मोदींचा चेहरा टीव्हीवर दाखवला नाही, म्हणजे ही बातमी झाली. म्हणजे सतत सारखं, तर त्याचाही लोकांना एक फटीग आला, म्हणजे नको पाहायला, नको त्यांचं भाषण ऐकायला, अशी परिस्थिती झाली आणि त्यामुळे ते गडबडून गेलेले आहेत असं दिसतंय. आणि मग जसं एखादा लहान मुलगा पहिल्यांदा जातो, मी एका फटक्यात तुला खाली बसवील वगैरे असं दुसऱ्या मुलाला दम देतो आणि तिथे गेल्यानंतर त्याने फटका मारला तर मग मोठ्याने ओरडतो आई वडिलांना, आपल्या मित्रांना, या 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 मग हा मला मारतोय. तसं त्यांना ते ही जी त्यांचं वक्तव्य आहे वाह्यात, हे अंधभक्तांसाठी आहे, जे कट्टर हिंदुत्ववादी त्यांना सांगता येते. आता तुम्ही पुढच्या ज्या काही चरण राहिले 6, याच्यात कट्टर हिंदुत्ववादी व्हा आणि कामाला लागा. कारण महागाई, बेकारी ह्या प्रश्नानं भाजपच्या लोकांना प्रतिसाद मिळत नाही मतदानात. काही ठिकाणी हाताला धरून हाकलून देत आहेत, हे पण व्हिडिओ येत आहेत, पाहत आहेत. तर त्याच्यावरनं फटीक झाल्यानं तेही फार काम करत नाही आणि म्हणून भाजपचं नेहमीचं मतदान देखील कमी झालं. आणि मग यांचा लाट 10-15चे जे फरक असायचं ते तर कुठंच दिसत नाही. आणि असं झालं तर हे आपकी बार 400 पार वगैरे हे सगळंच ढोंग ठरणार आणि 200 225पर्यंत जाऊन थांबलं ते भाजपचं गाडं, तर मग मोदी पंतप्रधान नाही होणार. आणि आता ते सत्ता सोडल्यावर मग तर फाईल्स वगैरे हातात येईल, अनेक झाकलेल्या गोष्टी उघड होतील याची भीती असेल मोदी शहांना. आणि ते इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की राजवाड्यामध्ये बाहेरून काही दिसलं नाही, कारण राजवाड्याच्या भिंती फार उंच उंच बांधलेल्या असतात, तरी आत उंदीर मेला तर वास येतो. तसं ह्या वेळेला लोकांना वास आला आहे की मोदीच्या सत्तेच्या वाड्यामध्ये उंदीर मेलेला आहे, कळतंय, दिसत नाही आहे. तर ते सगळं जर दुसरा सत्तेवर बसला तर त्याच्यासमोर या फाईल येणार, तुरुंगातही जावं लागेल कदाचित. तर या सगळ्यामुळं गडबडीत झाल्यानं उरलेले ज्या इलेक्शनच्या आता 102 जागा कमी केल्या, उरलेल्या ज्या जागांच्या वेगवेगळे चरण आहेत, 6 चरण आहेत अजून, तर याच्यामध्ये त्यांनी हिंदू मुसलमान पेटवलं आहे. आता याच्यातही नाही झालं, दुसऱ्या याच्यामध्ये परिणाम त्यांना दिसला नाही की हिंदुत्ववादी लोक फार सक्रिय झालेत असं करण्याकरता त्यांनी हे केलेले चेतावणी, पण नाही चेतले गेले ते. तर हे एखाद्या वेळेला हिंदू मुसलमान दंगे करते, म्हणजे कारण नसताना हिंदूंना मुसलमानाबरोबर दंगा करायचा नाही, मुसलमानांना हिंदूबरोबर पंगा घ्यायचा नाही, असं असून सुद्धा दंगे घडवून आणायचे, म्हणजे प्रायोजित दंगे.
असं यांचं पुढचं चित्र आहे का काय? आणि हा धोका फार मोठा संभवतो. याच्यामध्ये मुस्लिमांच्याबद्दल आपण त्यांना मार्क्सच द्यायला पाहिजेत की ते शांत आहेत. कारण मोदींची एक अपेक्षा होती की मुसलमान आरडाओरडा करतील की आमच्याबद्दल असं बोलले, आणि मग हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान असं करायचं. आणि सगळे जे खरे प्रश्न आहेत, यांनी जे पैसे खाल्ले बॉन्ड्समध्ये, कुठं लोकांना तुरुंगात टाकलं, कुठे ईडीचा CBIचा गैरवापर केला, महागाई एवढी वाढवली, बेकारी एवढी वाढवली, अर्थव्यवस्थेची वाट लागली, शिक्षणाचा खेळ खंडोबा झाला, हे सगळे प्रश्न बाजूला टाकले जातात हिंदू मुसलमानचे दंगे झाल्यावर. असं ध्रुवीकरण करायचं ते आटोकाट प्रयत्न करतील आणि त्याच्यात देशाचं नुकसान आहे. म्हणून याच्यामध्ये एकच आहे की हिंदूंनी एकही शब्द मुसलमानाच्या विरोधात बोलू नये आणि मुसलमानांनी, शहाण्या मुसलमानांनी एकही शब्द हिंदूच्या विरुद्ध बोलू नये. आम्ही सगळे भारतीय आहोत आणि आम्हाला या मतदानातून मोदी राजवट घालवायची आहे, एवढा संकल्प दोघांचा असला तर एवढ्यावर एकी म्हणून 4 जूनपर्यंत मतदानाचा निकाल लागेपर्यंत शांत राहावं असंही आवाहन या ठिकाणी मी करतो. आणि हे फार क्लेशदायक आहे, हे फार वाईट आहे. असा पंतप्रधान अशा विचारांचा इथे आपल्या ह्या इतक्या सर्वोच्च सत्तेच्या पदावर बसतो, हे देशाचं दुर्दैव आहे. ते कुठेतरी आपलं मागच्या वेळेला मतदानात चूक झालेली आहे विचार करण्यात, आणि ती चूक आपण ह्या वेळेला दुरुस्त करू शकतो. लोकशाहीमध्ये दर 5 वर्षांनी पुन्हा पुन्हा संधी मिळते, आपली चूक झाली असेल तर ती दुरुस्त करण्याची. तर सर्व लोकांनी आपली चूक दुरुस्त करावी आणि यावेळेला कमळाचं बटन अजिबात दाबू नये एवढी विनंती करून या ठिकाणी थांबतो.